नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी हा शेती करत असताना याला बी बियाण्याची गरज असते, परंतु एका खाजगी कंपनीने शेतकऱ्यांना खताच खताच्या बदले मा निव्वळ माती विकलेली आहे. तर मित्रांनो, आता ही नेमके कोणते खत आहे आणि ही नेमकी कोणती कंपनी आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांच्या फायद्याच्या माहिती या चॅनलवर आपल्याला दररोज मिळत राहतील. तर मित्रांनो, आता चला नेमकी कोणती कंपनी आहे की त्या कंपनीने शेतकऱ्यांना खताच्या याच्यामध्ये माती विकलेली आहे, बघूया या व्हिडिओमध्ये.
तर या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता, डी ए पी खरीप हंगाम सुरू होताच शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर खताची आवश्यकता असते. डी ए पी दहा सव्वीस सव्वीस, युरिया यासारख्या खताची मोठ्या प्रमाणावर मागणी असते. या संधीचा फायदा काही कंपन्या घेत असून शेतकऱ्याची फसवणूक करतात. बनावट खतांची विक्री करून शेतकऱ्यांची मोठी फसवणूक केली. तर मित्रांनो, यंदा दोन हजार चोवीसमध्ये डी ए पी दहा सव्वीस सव्वीस या दोन्ही खतांची पुणे येथील रामा फर्टिकेम लिमिटेड नावाच्या कंपनीने तीन हजार तीनशे डी ए पी आणि दहा सव्वीस सव्वीस या महाग खताचे नावे सेहेचाळीस लाख रुपयांची माती विकल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी रामा फंड फर्टिकेमचे जबाबदार अधिकारी विकास रघुनाथ नलवाडे यांच्यावर नगर पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. तर त्यामध्ये डी ए पीमध्ये अठरा टक्के नत्र आणि सेहेचाळीस टक्के स्फुरद हे दोन्ही घटक असतात, परंतु रामा फर्टिकेमच्या खतामध्ये अर्ध्याहून कमी घटक आहेत. तसेच दहा सव्वीस सव्वीसमध्ये सर्व माती असल्याचे जिल्हा अधीक्षक राहुल सातपुते यांनी सांगितले आहे. या प्रकरणात कंपनीसह विक्रेत्यावर सुद्धा कारवाई होणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना खते औषधी एवढ्या महाग दरात घ्याव्या लागतात आणि कवडीमोल दरात शेतमालाची विक्री करावी लागते आणि असे बनावट खत पदरी पडल्यावर शेतकऱ्यांचे सर्व मेहनत वाया जाते. शेतकऱ्यांनी खते खरेदी करताना तपासणी करून नंतर खरेदी करावी, तसेच खरेदीचे पक्के बिल घ्यावे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की पुणा येथील रामा कंपनीने येथील शेतकऱ्यांना फसवलेले आहे. दहा सव्वीस सव्वीसच्या नावावर निव्वळ येथे माती विकलेली आहे. तर मित्रांनो, आपण खत घेत असताना जरा विचारपूर्वक खत आणि कंपनीचे नाव वगैरे पाहूनच खत घ्यावे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे महत्त्वाचा व्हिडिओ होता. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या चॅनलला आपण सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करावे, जेणेकरून दररोज या चॅनलवर असेच व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, धन्यवाद.